उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र प्रदेश गड किल्ले संवर्धन सेलचे पुणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या संकल्पनेतून श्री कृष्णा डायग्नोस्टिक सेंटर, जना स्मॉल फायनान्स बँक व देश सेवा फाउंडेशन यांच्या सहकार्याने या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र प्रदेश गड किल्ले संवर्धन सेलचे प्रदेशाध्यक्ष योगेशजी शेलार यांच्या हस्ते या शिबिराचा आरंभ झाला. यावेळी या उपक्रमास जना स्मॉल फायनान्सचे रिजनल हेड कमल गांधी तसेच आकाश मंत्री पंकज पवार, नरेंद्र पारखे यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी महाराष्ट्र गड किल्ले संवर्धन सेलचे समीर धुमाळ, मनोज कुमार भोसले, शंकर चिकणे, वल्लभ कोकाटे, मनीष कोंडे, कुणाल शेलार, विनायक धोत्रे हे पदाधिकारी उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक व महिलांनी रक्त, रक्तशर्करा व कोलेस्ट्रॉल, किडनी फंक्शन आणि थायरॉइड तपासणी करण्यात आली.
हा, नमस्कार, मी अविनाश जाधव, महाराष्ट्र प्रदेश गडकिल्ले संवर्धन सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी येथील पुणे जिल्हा अध्यक्ष आहे. मी गडकिल्ले संवर्धनसाठी कार्य करतो. त्याच्याच अनुषंगाने माननीय प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश गडकिल्ले संवर्धन सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे योगेश दादा शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथे मोफत आरोग्य आणि रक्त तपासणी शिबिर घेतले होते. त्यासाठी आपल्याला श्रीकृष्ण डायग्नोस्टिक सेंटर दत्तनगर, तसेच देशसेवा फाउंडेशन शनीनगर आणि जना बँक, जना स्मॉल फायनान्स बँक स्वारगेट यांच्याकडून आपल्याला विविध प्रकारची मदत लाभली. हा कॅम्प आपण खास यासाठी घेतला होता की याची ज- जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत याचा फायदा मिळावा आणि तो खूप चांगल्या प्रकारे आपला कॅम्प संपन्न झाला. त्यासाठी आपल्या सर्वांचे इथे मार्गदर्शन आणि सहाय्य लाभले, त्यासाठी सर्वांचे आभार. धन्यवाद.
आज या ठिकाणी अ, अजितदादांचा वाढदिवस हा बावीस जुलैला असतो आणि बावीस जुलैचा वाढदिवस जो आहे ते लोकांनी अनेक विषय चांगले घेऊन केलेला असतो, की जसं की वैद्यकीय सेवा असेल. आज आमचे गडकिल्ले सेलचे जे पुणे जिल्हा अध्यक्ष आहे अविनाशदादा जाधव यांनी खूप चांगल्या पद्धतीने इथं लोकांच्या तपासण्या, की ज्या तपासण्यांसाठी लोकांना खूप पैसे मोजावे लागतात, ती एकदम मोफत सेवा त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्याबद्दल मी आमचे पुणे जिल्हाध्यक्ष अविनाशजी जाधव यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि असंच पक्षाच्या वतीने असन, दादांच्या वाढदिवसानिमित्त असन, असेच आपण लोकांना उपयोगी होतील असे विषय घेत जावे एवढं बोलतो आणि थांबतो.
माझं नाव वर्षा पवार. अ, आज माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य व रक्त तपासणी शिबिर श्रीकृष्ण डायग्नोस्टिक सेंटर आणि माननीय अविनाश दादा प- जाधव अ, पुणे जिल्हा अध्यक्ष, अ, गडकिल्ले संवर्धन, अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अ, आज ह्यांच्या अ, संयुक्त अ, विद्यमानाने अ, ह्या ठिकाणी आयोजित कार्यक्रम केलेला आहे. सदर या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे रुग्णांना जास्तीत जास्त सेवा व्हावी, हाच हा उद्देश आहे आजचा.
नमस्कार, मी आकाश मंत्री, branch manager, Jana small finance bank, Swargate branch. तर आज आम्हाला म्हणजे अ, अजितदादा पवार यांच्या वारदा वाढदिवसानिमित्त म्हणजे जे आपलं काही इथं अ, मोफत अ, शिबिर आहे आपलं, त्यानिमित्तानं आम्हाला संधी भेटली, त्याबद्दल मी अविनाश जाधव सरांचं आभार मानतो. आता आपल्या बँकेचं की म्हणजे स्मॉल फायनान्स बँक, आता आपण युनिव्हर्सल बँकिंगला अप्लाय केलेलं आहे, तर आपल्या बँकेचं गोल्ड लोन किंवा तुम्ही ऑटो लोन हे जे गोरगरिबासाठी, मिडल क्लाससाठी आपली बँक जी आहे ती सदैव अग्रेसर आहे. आणि त्याच्यामुळं आपलं सरांसोबत होतं की सर, तुम्ही पण जे गोरगरिबासाठी करता ते आम्हाला पण काहीतरी योगदान लाभू द्या, जेणेकरून आम्ही पण त्यांना सेवा देऊ इच्छितो. तर सरांनी आम्हाला त्याबद्दल सहकार्य केल्याबद्दल मी सरांचे फार फार आभार मानतो. आणि अ, ब- गडकिल्ले प्रदेशाध्यक्ष अ, योगेश भाऊ शेलार साहेबांचाही धन्यवाद की त्यांनी पण आम्हाला ही संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो मी.
आज उप माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्त अविनाश जाधव यांनी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचा आम्ही लाभ घेतला. अं, खूप चांगला कार्यक्रम झाला.
रक्त तपासायला ते चांगलं असतं. आपल्या तब्येतीवर अवलंबून असतं. चांगलं आलं तर उलट चांगलं होतं. काय झालं तर आपल्या दवाखान्यात जाता येतं, पण आपली प्रकृती काय ते ते रक्तावरून कळतं. Thank you.
माझं नाव कांचन शेलार. तुमच्या आरोग्य शिबिरात रक्त तपासासाठी आले. छान कार्यक्रम झाला सगळं.